नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर असा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे आणि तो व्हिडिओ आहे बिट्टल शेळीपालन. आपल्याला बिट्टल शेळीपालन करायचं आहे, पण पैसे खूप लागतात. चांगली शेळी घ्यायचं म्हणलं तर पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास हजार रुपये लागतात. एवढ्या महागाचे पैसे आणायचे कुठून, शेळी आणायची कुठून, बरं पुढं जाऊन तिचं आपल्या इथं वातावरणात सूट होते की नाही होते, या सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, समोर दिसते आपणाला ही माझी बिट्टलची क्रॉसमधली पाट आहे आणि मित्रांनो आपण गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केला होता, त्याच्यापासून आपल्याला ही पन्नास टक्के पाट बिट्टल क्रॉस मिळालेले आहे आणि तिलाच आपण परत दुसरा बिट्टल क्रॉस केला आणि त्याच पाठीला मित्रांनो हे बघा, ही खाली पिल्लू झालेला आहे. हे पिल्लू जवळजवळ साठ ते सत्तर टक्के, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के म्हणलं तरी चालेल, एवढं बिट्टलमध्ये त्याचं उतरलेलं आहे, बोकडावरती गेलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, खूप छान सुंदर पाठ झालेली आहे आणि ती बिट्टल क्रॉसची झाली, म्हणजे तिची आई बिट्टलची आहे. हे पिल्लू पहा, हे सुद्धा बिट्टलचंच झालेलं आहे. आपण याला बिट्टल मेल क्रॉस केला होता या फिमेलला. तर बघू शकता खूप छान सुंदर बिट्टलची पैदास झालेली आहे. तर मित्रांनो, जर आपण आता बिट्टल शेळीपालन करायचं म्हटलं तर मित्रांनो खूप महाग शेळ्या आहेत, खूप किमती आहेत. कारण मला मी भरपूर व्हिडिओ पाहतो, बाजारमध्ये जातो. तर मित्रांनो आत्तामध्ये एक चार पाच दिवसापूर्वी मला एक बिट्टलचा व्हिडिओ आला होता, त्यांच्या दहा ते अकरा शेळ्या विक्रीला होत्या मित्रांनो. पण मित्रांनो त्या शेळ्यांच्या किमती जर तुम्ही ऐकल्या तर तुम्ही म्हणसाल बापरे एवढी किंमत कशी काय. तर मित्रांनो त्यांनी पंचावन्न हजार रुपये किंमत शेळ्यांची फायनल सांगितली आणि मित्रांनो त्या माझ्यासमोर चोपन्न हजार रुपयांनी त्या अकरा शेळ्या आणि एक मेल मित्रांनो त्यांचा विक्री झाला. मित्रांनो तुम्ही विचार करू शकता, पंचावन्न चौपन्न हजार रुपयाची बिट्टलची शेळी आपण घेऊ शकत नाही. नवीन जर शेळी पालन करायचं असेल गरीब शेतकऱ्याला ती एवढ्या महागाची शेळी परवडणार नाही आहे आणि ती आपण घेऊ शकत नाही. तर म्या मित्रांनो त्यासाठी मी खूप छान महत्त्वाचा सल्ला आणि सुंदर अशी माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मित्रांनो, समोर आपल्या समोर ह्या दिसतात बिठ्ठा कोठल बिट्टल आणि कोठा क्रॉसच्या ह्या फिमेल आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ही जात मी घरी तयार केलेली आहे मित्रांनो. हेच जर क्रॉसिंगच्या पाठी जर आता विचार करू शकता तुम्ही, जर चौपन्न हजार रुपये पंजाब बिट्टल शेळीची किंमत जर असेल तर मित्रांनो क्रॉस शेळीची किंमत आपल्याला कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये, कमीत कमी पंचवीस हजार रुपये तर ते सहज क्रॉस शेळीची शिल किंमत आपल्याला द्यावी लागणार आहे. म्हणून मित्रांनो मी निर्णय घेतलेला आहे आणि घरीच बिट्टल शेळीला, गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केलेला आहे आणि बघू शकता त्याची सुंदर असे पिल्ले आपल्या समोर उदाहरण आहे. बघू शकता समोर दिसतात ही बिट्टलची फिमेल आहे, इकडच्या बाजूला कोठाचा फिमेल आहे.
तर अशा पद्धतीची पैदास मित्रांनो मी गावरान शेळीपासून तयार केलेली. समोर पहा, हे बिट्टलची पिल्ले आहेत, पण ही गावरान काठेवाडी शेळीपासून मित्रांनो तयार केलेली आहे. आणि हीच जर अशी पिल्लं आपल्याला जर बिट्टल फार्मवाल्याकडून घ्यायचं म्हटलं तर तो वीस आणि पंचवीस हजाराच्या खाली एक पिल्लू देत नाही मित्रांनो. कारण मी हे स्वतः व्हिडिओ पाहिलेत आणि स्वतः हे अनुभवलेलं आहे. तर मित्रांनो एवढ्या मागाची किंमत घालून आपण शेळीपालन करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी मित्रांनो एक सुवर्ण संधी आहे, तर ती म्हणजे आपल्या गावरान शेळीला बिट्टल क्रॉस करणे. हे बघू शकता समोर ही फिमेल दिसते मित्रांनो, ही सुद्धा आपली बिट्टल क्रॉसचीच आहे, गावरान शेळीपासून तयार केली. बघा सुंदर अशी क्वालिटी तयार झालेली बघा, ही जवळपास एक महिन्याचं पिल्लू झालेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो बिट्टल शेळीपालन जर करायचं असेल तर मी तर सांगतो तुम्ही पन्नास साठ हजाराची शेळी विकत घेण्यापेक्षा जर तुमच्याकडे जर गावरान शेळ्या असतील, काठेवाडी शेळ्या असतील, उस्मानाबादी असतील, कोणत्याही असू द्या मित्रांनो, त्या शेळ्यांना तुम्ही चांगल्या क्वालिटीचा बिट्टल मेल क्रॉस करू शकता, सिरोहीचा करू शकता, कोठाचा क्रॉस करू शकता. खूप छान सुंदर अशी पैदास होते त्याची आणि त्याचं ज्वलंत उदाहरण पाहू शकता समोर मित्रांनो, हे बिट्टल क्रॉसचे पिल्ले. हे बघा, हे समोर पिल्लू दिसतं, हे बिट्टल क्रॉसचंच आहे बघा, खूप छान सुंदर पिल्लू झालेलं आहे. आणि समोर दिसते त्याची आई ती गावरान लाल शेळी. पहा, गावरान लाल शेळीला ते बिट्टल क्रॉस केलेलं आहे. इकडे एक बघा खूप छान सुंदर बिट्टलचं पिल्लू झालं आहे बघा मित्रांनो. हे फक्त पिल्लू मित्रांनो पंधरा दिवसाचं आहे. तर अशा उत्तम क्वालिटीचं आणि सुंदर आपण शेळीपालन मित्रांनो आपल्या गोट फार्मवरती चालू करू शकता. त्यासाठी तुम्ही मित्रांनो जाऊ द्या, पैसे गेले तरी चालतील, पण एक चाळीस पंचेचाळीस पन्नास हजाराचा बिट्टलचा चांगल्या क्वालिटीचा मेल खरेदी करा मित्रांनो आणि आपल्या गावरान शेळीला क्रॉस करा. आणि गावरान शेळीला क्रॉस केल्याच्या नंतर तुम्हाला समोर दिसतोय रिझल्ट. ही अशी सुंदर पिल्ले तुमच्या शेळ्यांना होऊ शकतात, कारण ती माझ्या शेळ्यांना झाली. बघू शकता हा समोर पिल्लू दिसतं, हे फक्त पंधरा दिवसाचं पिल्लू आहे मित्रांनो आणि हे माझ्या गावरान शेळीला झालेलं आहे. त्याची आईसुद्धा मी तुम्हाला दाखवतो बघा ह्या व्हिडिओमध्ये, त्याची आईसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. हुंडी आहे त्याची आई आणि त्या शेळीला आपण बिट्टल क्रॉस केला होता. तर असं खूप छान सुंदर पिल्ले मित्रांनो गावरान शेळीला जर बिट्टल क्रॉस केला तर होत आहे. तर मित्रांनो आपण तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास हजाराची शेळी विकत घेण्यापेक्षा एक साधा आणि सोपा सल्ला तुम्हाला मी देतो, आपण आपल्या शेळ्यांना बिट्टल क्रॉसचा मेल क्रॉस करा. दुसरी गोष्ट मित्रांनो सांगतो, जर आपण ही पहा त्या पिल्लाची आई समोरच आहे पहा, ही होंडी शेळी, तिला आपण बिट्टल क्रॉस केला होता आणि तिच्याच पोटी मित्रांनो आता तो अगोदर व्हिडिओमध्ये आपण तो फिमेल पाहिला, बारीक पिल्लू पंधरा दिवसाचं, त्या शेळीचं पिल्लू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन आपणाला करत आहे. आणि मित्रांनो अलीकडं असं झालेलं आहे का जो तो म्हणतो मला बिट्टल शेळी पाहिजे, बिट्टल शेळी पाहिजे, पण बिट्टल शेळी मित्रांनो पैशावाला माणूस घेऊ शकतो, पण गरीबातला गरीब माणूस बिट्टल शेळी घेऊ शकत नाही, कारण तिची किंमत खूप आहे. तर मित्रांनो त्यासाठी एकच सल्ला, तुम्ही त्या आपल्या गावरान शेळीला बिट्टल क्रॉस करणे खूप छान सुंदर रिझल्ट मिळतो. हे पहा मित्रांनो, माझा एक ते दीड वर्षाचा हा बिट्टलचा मेल आहे. बघू शकता मी हा एका धनगराकडून बिट्टलचा मेल मी खरेदी केला होता लहान असताना आणि त्याचीच मित्रांनो तो आता खूप मोठा झालेला आहे, पंधरा सोळा महिन्याचा झालेला आहे. तो आता विक्रीसाठी आहे, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नक्की आपल्याला फोन करू शकता. हे समोर बघा मित्रांनो, माझे हे बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत.
खूप छान ओरिजिनल बिट्टल बिट्टल पिल्लांना लाजवेल मित्रांनो असे हे बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. बघा समोर दिसत असेल आपल्याला, बघू शकता. हे दोन्ही सक्के भाऊ आहेत मित्रांनो आणि हे दोन्ही त्या होंड्या शेळीचे आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे समोर दिसतात या सर्व बिट्टल क्रॉसच्या पा फिमेल आहेत माझ्या मित्रांनो. त्याच्यामुळे शेळीपालन करणं खूप अवघड झालेलं आहे. शेळ्यांच्या किमती खूप झालेल्या आहेत. पहिली गावरान शेळी दहा आणि बारा हजार रुपयाला भेटत होती, आता पंधरा आणि वीस हजार रुपये मित्रांनो चांगल्या शेळीला लागतात. बघू शकता हा बिट्टलचा मेल माझा आत्ता पंधरा महिन्याचा झालेला आहे. बघा त्याचा नाकाचा जो रोमन नाक आहे कसं जबरदस्त आहे पंच त्याचा. आणि मित्रांनो हा आपण बिट्टल मेल आता सध्या माझा विक्रीसाठी आहे. तर कोणाला पाहिजे असेल, खूप छान सुंदर पिल्ले याच्याच पोटची पिल्ले आहेत मित्रांनो, ती खूप छान सुंदर पिल्ले होतात आणि गावरान शेळ्यांना आपण हा क्रॉस केलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला जर शेळी तुमच्याकडे दहा वीस पंधरा जर शेळ्या पा असतील मित्रांनो तर तुम्ही अवश्य त्यांना कोठाचा मेल क्रॉस करू शकता, शिरोईचा करू शकता, बिट्टलचा करू शकता आणि चांगली जात चांगली क्वालिटी तुम्ही तुमच्या गोट फार्मवरती तयार करू शकता. मित्रांनो अलीकडे काय झालेलं आहे, पंजाब बिट्टल इकडून तिकडून बाहेरून राजस्थान इकडून शेळ्या आणायच्या आणि त्या आपल्या इकडं आणून आपल्या हवामानामध्ये आपल्या वातावरणामध्ये त्या सेट होत नाही. आणि मग अशा वेळेस मित्रांनो शेळ्या दगावतात, पिल्ले दगावतात आणि मग आपला धंदा तोट्यात जातो. असं होऊ नये, असं होऊ नये म्हणून मित्रांनो आपल्या स्वतःच्या इथल्या वातावरणामधली आपण शेळी तयार करू शकता. आणि ती शेळी मित्रांनो मी माझ्या गोट फार्ममध्ये बिट्टल क्रॉसच्या खूप साऱ्या फिमेल मी तयार केलेल्या आहेत आणि त्याच्या मी तुम्हाला उदाहरणसुद्धा समोर शेळ्या दाखवलेल्या आहेत. ही बघू शकता, ही सुद्धा पाट आहे, हे पिल्लेसुद्धा समोर दिसतात. ही बिट्टल क्रॉसची खूप छान सुंदर पिल्ले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे जर आपणाला शेळीपालन करायचं असेल तर माझा सल्ला नक्की मित्रांनो फॉलो करा आणि खूप पैसे घालण्यापेक्षा अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने बिट्टल शेळीपालन करू शकता. तर मित्रांनो मी बघा तुम्ही समोर दिसतो तो मेल जो आहे, मी आता जो मोठा मेल दाखवला तो फक्त मी झालेलं पिल्लू पाच हजाराला आणलं होतं मित्रांनो. बिट्टलचं झाल्या झाल्या पाच हजाराला ते पिल्लू आणलं होतं. आज त्याच्यापासून माझी खूप सारी बिट्टलची पैदास झालेली आहे. आणि मित्रांनो आता त्याच्यापासून खूप पैदास होऊन त्याचं मी जे पाच हजाराला पिल्लू आणलं होतं आज त्याची जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये किंमत झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं लहानसं छोटंसं एखादं बिट्टलचं पिल्लू खरेदी करून त्याला मोठं करून आपल्या शेळ्यांना त्याचं क्रॉसिंग रिझल्ट आपण क्रॉसिंगमध्ये शेळीपालन करू चालू करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला खूप छान सुंदर माहिती सांगितलेली आहे. तर आपण नक्की या व्हिडिओचा फायदा घ्यावा मित्रांनो आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो आज जो तो बिट्टल शेळीपालनाकडे वळालेला आहे, मला दिवसाला दहा ते पंधरा वीस फोन येतात, दादा आम्हाला अशा पद्धतीचे बिट्टल शेळी पाहिजे, तशा पद्धतीचे बिट्टल शेळी पाहिजे, पैसे किती गेले तरी चालेल. मी त्यांना एकच सल्ला दिला, भाऊ माझ्याकडे तर ओरिजिनल बिट्टल शेळी नाही, पण क्रॉसमधून मी शेळीपालन तुम्हाला देऊ शकतो. म्हणे आम्हाला ओरिजिनल पाहिजे आणि किती पैसा लागला तरी चालेल.
तर मित्रांनो त्यांना सांगितलं बिटल शेळी पंजाबवरून इकडून तिकडून तुम्हाला भेटतील, पण तुमच्या हवामानामध्ये तुमच्या वातावरणामध्ये त्या सूट होतील याची गॅरंटी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा पुढं फायदा होईलच असं सांगता येत नाही. म्हणून मी मित्रांनो सगळ्यांना सल्ला देत आहे की आपण बिट्टल शेळीच्या चांगल्या टॉप क्वालिटी जर आपल्याला तयार करायची असेल तर मित्रांनो आपण ती आपल्या शेळीपासून तयार करू शकता. तर मी सुद्धा ती क्रॉसिंगमध्ये केलेली आहे. तर जवळपास मी साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत माझ्याकडे क्वा क्रॉसिंगचं बिट्टल क्वा झालेलं आहे आणि त्याला जर आता जे साठ ते सत्तर टक्के झालेलं आहे त्याला जर मित्रांनो ओरिजिनल बिट्टल जर क्रॉस केला तर मित्रांनो जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मला त्याच्यामध्ये रिझल्ट मिळणार आहे मित्रांनो. आणि खूप छान सुंदर थोड्याच दिवसात माझं सर्व बिट्टलचं पालन तुम्हाला शेळीपालन दिसेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास खूप छान सुंदर मार्गदर्शन करण्याचा केल्या केलेलं आहे. तर मित्रांनो नक्की आपण आपल्या व्हिडिओला एक कमेंट करा आणि मित्रांनो लाईक करा आणि लाईक केल्याच्या नंतर हाईप आहे हाईप करायला येत आहे तर तिथं व्हिडिओला पॉईंट द्या, हाईप करा आणि खाली पॉईंट द्यायला येतं तिथं पॉईंट द्या, म्हणजे हा व्हिडिओ अनेक प्रेक्षकांकडे यूट्यूब पाठवेल. तर हीच विनंती करतो मी सर्वांना, माझा व्हिडिओ इथं समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.